राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आधुनिकीकरण आणि बळकटीकरण करण्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञान, सुविधा व आर्थिक पाठबळ देण्याचे सरकारचे स्पष्ट धोरण आहे. या दिशेने पावले उचलण्यात येत असून यासाठी शासन आवश्यक निधी उपलब्ध करून देईल, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री व वित्तमंत्री अजित पवार यांनी दिली. राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नव्याने बांधण्यात आलेल्या शेतकरी भवन व उपहारगृह इमारतीच्या लोकार्पण समारंभात ते बोलत होते. या कार्यक्रमास आमदार काशीनाथ दाते, माजी आमदार लहू कानडे, कैलास पाटील, डॉक्टर बाबुराव तनपुरे, सहकारी साखर कारखान्याचे संचालक ॲडव्होकेट केरू पानसरे, बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे, हर्ष तनपुरे, राजेंद्र नागवडे, अशोक सावंत, कपिल पवार आदी मान्यवर उपस्थित होते. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की, कृषी उत्पन्न बाजार समित्या या शेतकऱ्यांच्या मालकीच्या संस्था असून त्या काटकसरीने आणि पारदर्शक पद्धतीने चालवल्या गेल्या पाहिजेत. कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर वाढवून शेती उत्पादनात वाढ साधण्यासाठी सरकारने पाचशे कोटी रुपयांची तरतूद केली आहे. फळबाग लागवड, तीन पिकांनंतर ऊसाच्या बियाण्यामध्ये बदल, शाश्वत शेती आणि पर्यावरणपूरक शहर उभारण्याचा नव्या पिढीचा विचार करावा, असेही त्यांनी सांगितले. राज्यातील पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांना मोफत वीज देण्यासाठी वीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना शून्य टक्के व्याजदराने तीन लाखांपर्यंत पीक कर्ज उपलब्ध करून देण्यात आले आहे. पुढील पाच वर्षात शेतकरी कल्याणासाठी पंचवीस हजार कोटी रुपये खर्च केला जाणार आहे. दिव्यांग लाभार्थ्यांसाठी संजय गांधी निराधार अनुदान योजना अंतर्गत मासिक मानधन आता दीड हजार रुपयांवरून अडीच हजार रुपये करण्यात आले आहे. लाडकी बहीण योजना या अर्थसंकल्पात पंचेचाळीस हजार कोटींच्या निधीसह लागू करण्यात आले असून केवळ अडीच लाखांपर्यंत वार्षिक उत्पन्न असलेल्या कुटुंबातील मुलींना याचा लाभ मिळणार आहे. राहुरी बाजार समितीचे कौतुक करत उपमुख्यमंत्री पवार म्हणाले की, राज्यातील पहिल्या दहा उत्कृष्ट बाजार समित्यांमध्ये राहुरीचा समावेश होतो. येत्या काळात वांबोरी येथे पंधरा एकर क्षेत्रात अद्ययावत जिनिंग मिल सुरू होणार आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांनी प्रास्ताविक करत शेतकरी भवन उप व उपहारगृह इमारतीचे काम एक कोटी ऐंशी लाख रुपये खर्चून पूर्ण झाल्याची माहिती दिली. सध्या बाजार समितीकडे एकोणीस कोटी रुपयांच्या ठेवी आहेत, अशी माहितीही त्यांनी दिली.
कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने आयोजित केलेला शेतकरी निवास व उपहारगृह इमारतीचा लोकार्पण सोहळा.
समितीच्या आवारात शेतकरी भवनाचं उद्घाटन केलं. त्याकरता अरुणरावांनी फार मेहनत घेतलेली. मी महाराष्ट्रामध्ये सगळीकडे फिरणारा कार्यकर्ता आहे आणि मी जातो त्यावेळेस माझी थोडे.
राहुरी प्रतिनिधी आर आर जाधव.